शुभारंभ मोळीचा या ठिकाणी पूजन करून आपल्या सर्वांच्या हबप या ठिकाणी महादेव महाराज चाकरवाडीकर, हबप विठ्ठल महाराज शास्त्री, हबप जोगी महाराज, हबप गुट्टे महाराज, हबप दहिफळे महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रमुख आमच्या शिवसेनेचे बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे साहेब, जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक, आताच महाराष्ट्र बँकेचे बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्य प्रबंधक रविरंजन साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाचे उपाध्यक्ष शेतकरी सेनेचे आणि आपल्या भागातील आपल्या मातीतील कृषी तज्ज्ञ नाथरावजी कराड साहेब या ठिकाणी उपस्थित, सुशीलाताई मोराळे, तसेच या ठिकाणी महेश बँकेचे अध्यक्ष ओमप्रकाशजी सारडा आणि या कारखान्याचे आधारस्तंभ ज्यांचीच आपल्याला या ठिकाणी खुशखबर की शिवसेनेचे आदरणीय मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आपल्या या भागाचं खंबीर नेतृत्व प्राध्यापक TP Munde sir यांची बीड जिल्हा शिवसेनेच्या संपर्क प्रमुखपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की सरांचा संघर्ष शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दीनदलित बहुजन समाजासाठी काम करणारे, अहोरात्र रस्त्यावर येणारे, एका आवाजाला हो देणारे असे आपले नेते या कारखान्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. या कारखान्याचे आमचे उपाध्यक्ष आणि माळेवरा ग्रामपंचायतचे सरपंच आत्माराम भाऊ कराड, या संचालक कारखान्याचे संचालक प्रदीप भैया बबलूशेठ मुंडे, राहुल गुल्लूशेठ कराड आणि सर्वच या कारखान्याचे चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट, ज्या त्या सेक्शनचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि या ठिकाणी आता सर्वांची माफी मागून नावं तर सर्वांचीच घेता येतील, कारण या भागामधून सर्वच मुख्य सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्वच या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी असतील, ऊस उत्पादक असतील, सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची सर्वांची क्षमा मागून या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी समोर आपल्या समोर ठेवत आहे. गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आम्ही सरांनी ठरवलं की या भागामध्ये एक आपल्याला हक्काचं शेतकऱ्यांसाठी आपण काम केलं पाहिजे. जे कारखाने, साखर कारखाने असतील या भागामध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक करतात, वेळेवर ऊस नेला जात नाही, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे हे गेल्या अनेक दिवसापासून सरांच्या मनामध्ये होतं. अनेकदा असे प्रयत्नही चालू होते, परंतु यावेळेस असं ठरवलं की सरांनी, आमच्या आत्मारामभाऊ कराड यांनी आणि आम्ही सर्वजणांनी आणि आपले सर्व काही सहकारी यांना, जसे आमच्या विनायकराव गडदे असतील, भीमरावजी मुंडे असतील, सूर्यकांतजी मुंडे असतील आणि सर्वच ग्रामीण भागातले आमचे छत्रपती कावळे असतील, आमचे विठ्ठल अण्णा गुट्टे असतील, ललनचे सर्वच, त्यांचा तर आता आमचे भागवतराव सलगर असतील, सर्वच या ठिकाणी मुख्य मुख्य सगळे की ठरवलं की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कारखाना उभारला पाहिजे. आणि आता नवीन ह्याच्यामध्ये जागरी पावडर म्हणजे गुळाचं पावडर असे अनेक कारखाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये उभा राहत आहेत. बीड जिल्ह्यात 4-5 कारखाने उभा राहिले, उस्मानाबादमध्ये 3-4 आहेत, 4-5 आहेत, लातूरमध्ये 3-4 आहेत, सर्व महाराष्ट्रामध्ये. का तर या ठिकाणी गुळाची पावडरची त्या ठिकाणी मागणी जास्त होत आहे. साखरेपेक्षा गुळ चांगला. जे आपल्या वडिलोपार्जित पूर्वीचे लोक काय खात होते तर गुळ खात होते आणि त्याच्यामुळे ते तंदुरुस्त असायचे. गुळाचे अनेक फायदे आहेत, अनेक फायदे आहेत. शरीरासाठी योग्य जर कोणता हे असेल तर आपल्यासाठी गुळ आहे, साखर नाही. आणि सर्व सल्ला सुद्धा डॉक्टर सुद्धा देत आहेत की साखर बंद करा आणि गुळ या ठिकाणी आपण खावा. आणि गुळाचे पदार्थ चविष्ट असतात, चविष्ट. साखरेपेक्षाही तुम्ही बघा, आता आपण ग्रामीण भागातले सर्व आपल्या इथं पुरणपोळीचा स्वयंपाक बनलं की गुळाचाच केला जातो, साखरेचा नाही. असे अनेक आता चहाचं सुद्धा या ठिकाणी मागणी चहाची पश्चिम महाराष्ट्रात बघा तुम्ही, आता आपल्या भागात सुद्धा त्या ठिकाणी होत आहेत गुळाचा चहा. असे अनेक गुळाचे प्रोडक्ट्स त्या ठिकाणी आता लोकांची मागणी होत आहे. अनेक आपल्या इथले ज्या ज्या भागामध्ये देशामध्ये असते आपल्या इथले जे देवस्थान आहेत त्या ठिकाणी सुद्धा प्रसाद जो असतो तो गुळाचाच केला जातो. या सर्व गोष्टीत बांधवांनो, आणि म्हणून हे या भागामध्ये अनेक कारखाने काही आहेत, परंतु ते शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर नेत नाहीत, वेळेवर नेला जात नाही, त्याच्यामध्ये काहीतरी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातो, असं अनेकदा घडलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती की प्राध्यापक टी.पी. मुंडे सरांच्या नेतृत्वाखाली अनेकदा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी नेला जावा म्हणून आंदोलन सुद्धा झालेले आहेत, फार मोठे मोठे आंदोलन झालेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या हक्काचा कारखाना असावा म्हणून या ठिकाणी सरांनी आम्ही सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं आणि म्हणून हा सोनाई ॲग्रो गुळ पावडर कारखाना या ठिकाणी आता आपल्या प्रत्यक्षात सुरू होत आहे. अनेक अडचणी आल्या, अनेक अडचणींना मात देत या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी आता तुम्ही बघताय, देखो हाल की या सर्व कारखाना असा एक चांगल्या पद्धतीचा उभा करण्याचं काम या ठिकाणी आता केलेलं आहे. आणि म्हणून आता आपण कुठेही घाबरण्याचं कारण नाही, आपण कुठेही कारखान्याच्या बाबतीमध्ये, ऊसाच्या बाबतीमध्ये राजकारण आणणार नाहीत. जे वेळेवर त्या ठिकाणी तारीख असेल त्याप्रमाणेच या ठिकाणी ऊस कुणी असू जा, माझाही असला तरी वेळेवरच जाणार आणि सामान्य शेतकऱ्याचा असला तरी वेळेवरच जाणार, अशी ही पद्धत या ठिकाणी या कारखान्याची राहणार आहे बांधवांनो. आणि त्यामुळे तुम्ही काळजी करायची गरज नाही, कुणी काही म्हणेल, परंतु या ठिकाणी हा कारखाना सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी उभा केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण निश्चितपणानं एक चांगले दिवस शेतकऱ्यांसाठी आणल्याशिवाय भविष्यकाळामध्ये राहणार नाहीयेत. आपल्याला माहिती, सरांचा स्वभाव माहिती, सर जे बोलतात तेच करतात, नाहीतर अनेक नेते असे आहेत की आपल्याला नुसत्या गप्पा मारायच्या, खोटं बोलायचं, असे सुद्धा नेते आपण बघितलेले आहेत, अनुभवलेले आहेत. पण सर जसं बोलतात तेच करतात, याचा अनुभव आपल्या सर्वांना आहे.
आपल्याला माहिती, कुणी जे बोलताना काय म्हणतात की सर तोंडावर बोलतात, जे करायचं तेच बोलतात, ही ख्याती सरांची आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्या सर्वांचं प्रेम या ठिकाणी सरांवर आहे आणि निश्चितपणानं या कारखान्याला आणि आपल्या सर्वांना चांगले दिवस येणार आहेत हेही आपण लक्षात घ्यावं. आज जवळजवळ अनेक आता समजा कारखाने सुरू झालेत, आता आपलाही सुरू होत आहे. सर्व नियमाप्रमाणे या ठिकाणी आपल्याला ऊस आपला नेला जाईल एवढीच या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि निश्चितपणानं या भागामध्ये शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, सर्व या ठिकाणी आपल्या सर्वांचे दिवस या ठिकाणी चांगले आल्याशिवाय राहणार नाहीयेत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.